मित्रांनो नमस्कार. साई गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये तीन बोकड आणि दोन पाठी. या पहा, सुरुवातीला या दोन पाठी पहा, बोकड पुढे पाहूयात. क्वालिटी पहा मित्रांनो, कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंचपेस सर्व काही आपल्या समोर. चार महिन्याच्या पाठी आहेत. उंची तीस इंच, वजन पंचवीस सत्तावीस किलो, कानाची लांबी बारा तेरा inch. Pure beetle top quality या दोन पाठी. यानंतर तीन मधला हा एक बोकड पहा, हा पण चार महिन्याचा आहे. उंची तीस इंच, वजन सत्तावीस किलो, कानाची लांबी तेरा इंच. याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. वय चार महिने, उंची तीस, वजन सत्तावीस, कान तेरा इंच. आणि यानंतर हे पहा, हे दोन बोकड, हे पण चार महिन्याचे आहेत. उंची तीस तीस इंच, वजन तीस तीस किलो, कानाची लांबी चौदा इंच. या दोघांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये तीन बोकड आणि दोन पाटी आहेत. साई गोट फार्म, गाव सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस नव्वद ब्याण्णव. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.